बातमी जळगावातून. जळगावामध्ये मराठीबाबत मनसे पुन्हा आक्रमक झालेली आहे. ग्राहकांना पाठवले जाणारे संदेश हे इंग्रजीऐवजी मराठीतच असावेत अशी मागणी मनसेनं केली आहे. मनसेकडून महावितरण कार्यकारी अभियंत्यांना निवेदन दिलेलं आहे. महावितरण विभागामार्फत ग्राहकांना विविध कारणांसाठी वीज बिल भरण्याची तारीख, थकीत बिलामुळे वीज कनेक्शन तोडण्याची चेतावणी आदी सर्व संदेश हे इंग्रजीमध्ये असतात, ते मराठीत द्यावेत अशी मागणी मनसेनं केली आहे.
मराठीचा कायदा स्पष्ट शासनाचा जी आर आहे. मग आपण इंग्रजी का घेऊन चालतो? प्रत्येकाला तो इंग्रजी कळत नाही. म्हणून तातडीने त्यात बदल करण्यात यावा असं मागणीचं आमचं आजचं निवेदन आहे.
नेहरू साहेब, दहा पंधरा मिनिट लागतील मला यायला.
सिस्टीममध्ये आहे ते आता बदल होऊन जाईल तुम्ही सांगितलं.
मराठीचा कायदा स्पष्ट.
वीज बिल कनेक्शन कटचा प्रयोग असेल त्यांचा. दुसरा विषय की त्यांचा <clears throat> light bill भरण्याची मुदत संपल्याचा जो मेसेज येतो, जे काही त्यांना हे येते मेसेज येतो ते सगळे इंग्लिशमध्ये येतात, ते प्रत्येकाला वाचता येत नाहीत. त्याच्यामुळे ग्राहक आणि वीज बिल भरणा केंद्र इथे वाद होतो. ते वाद होऊ नये आणि महाराष्ट्रात मराठीची सक्ती आहे, तर ज्या जी आर प्रमाणे मराठीची सक्ती आहे तो जी आर लागू करावा आणि सगळ्यांनी त्या मराठीचं अवलोकन करावं आणि प्रत्येक ग्राहकाला मराठीत संदेश जावा, ही आमची आज मागणी होती.